श्लोक पंचवीसावा. अव्यक्तोऽयमचिन्त्योऽयमविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. अर्थ, हा अव्यक्त आणि अचिंत्य आणि विकाररहित आहे असे म्हणतात, म्हणून याला असे जाणून शोक करणे तुला म्हणजे अर्जुनाला शोभत नाही. युद्धातील हत्येबद्दल अर्जुन शोक अर्जुना शोक करू नकोस असे भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. विवरण पाहूया. अव्यक्तो यम, संसार ज्याप्रमाणे स्थूल रूपाने असल्याने स्थूल दृष्टीला दिसतो तसा हा सूक्ष्म असल्याने आपल्या चर्मचक्षुला दिसत नाही. अचिंत्य, मनबुद्धी दिसत नाहीत परंतु चिंतनात येतात, कारण ते सर्व चिंतनाचे विषय आहेत. परंतु हा देही चिंतनाचाही विषय नाही, कारण हा सूक्ष्म सूक्ष्म सृष्टीहून वेगळा आहे. अविकार्यो, हा विकाररहित आहे, यामध्ये किंचितही परिवर्तन होत नाही. कारणभूत प्रकृतीमध्ये विकृती होते, यामध्ये ती कधीच होत नाही, कारण हा कारण सृष्टीरहित आहे. या आधीच्या व या श्लोकात त्याचे वर्णन म्हणजे आत्म्याचे वर्णन अच्छेद्य, अदाह्य, अक्लेद्य, अशोच्य, अचल, अव्यक्त, अचिंत्य आणि अविकार्य अशा आठ विशेषणांनी निषेधात्मक किंवा नकारात्मक पद्धतीने केलेले आहे. तर नित्य, सर्वगत, स्थाणूर आणि सनातन ही चार विशेषणे सांगून त्याचे वर्णन करण्याचा प्रयत्न केला असला तरी प्रत्यक्षात याचे वर्णन होऊ शकत नाही, कारण ज्या वाणीद्वारे किंवा शब्दाद्वारे ते केले जाते तसे प्रत्यक्षात प्रकाशित किंवा प्रगट होणे शक्यच नसते, कारण हा दृष्टीचा विषय नाही तर केवळ अनुभवाचा विषय आहे. याचे वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात, हा तर्काची दिठी गोचर नव्हे किरीटी, ध्यान याची भेटी उत्कंठा आहे. हा मनाला दुर्लभ आहे, तो साधनाने प्राप्त होत नाही, म्हणून हा सदा दुर्लभू मना आपू नोहे साधना. हा त्रिगुणरहित, अनादी, विकाररहित, निराकार आणि सर्वव्यापी असलेला असा आत्मा आहे. अशा या सर्वव्याप्त आत्म्याला जाणले तर मग त्याचे खरे रूप कळल्यावर तुला शोक होणार नाही, म्हणून तू याला नीट समजून घे.
सूक्ष्माहून सूक्ष्म आणि मोठ्याहून मोठा आत्मा या प्राण्यांच्या हृदयात आहे. अनित्य शरीरामध्ये राहणाऱ्या शरीररहित महान विभू अशा आत्म्याला जाणल्याने बुद्धिमानाला शोक होत नाही. विभू म्हणजेच सर्वगत. शरीरनाशानंतर ह्या हृदयामध्ये असलेला महान आत्मा शिल्लक राहतो. शरीरनाशानंतर म्हणजेच मरणोत्तर त्याची स्थिती महानिद्रा या नावाने ओळखली जाते. याचा अनुभव सुषुप्ती, समाधी व मुक्ती या अवस्थांमध्ये माणसाला येतो. अर्जुनाची शंका होती की भीष्म द्रोणादिकांना युद्धात मारले तर त्यांचा नाश होईल, म्हणून युद्ध करणे अयोग्य आहे. भगवंताने सांगितले की त्यांची शरीरे नाशिवंत आहेत, पण त्या व्यापून असलेला आत्मा सर्वगत, विभू, अचल व स्थाणू, स्थिर आणि सर्वांचा आधार असलेला आहे. भीष्म द्रोणादिकांच्या शरीरात तो जसा आहे तसाच तो धर्म, अर्जुन आणि इतर सर्वांचेच शरीरात आहे. तो सर्वव्यापी आहे, म्हणून कोणाचाही नाश झाला तरी या आत्म्याचा नाश होत नाही. म्हणून अर्जुनाने आपले युद्धरूपी कर्तव्य करावे. येथे सांगितलेले सांख्ययोगाचे तत्वज्ञान थोडक्यात असे आहे. सर्व प्राणीमात्रांचा आत्मा एक आहे आणि तो सर्वगत म्हणजे विभू आहे. तो नाशवंत शरीरा तो नाशवंत शरीराहून भिन्न आहे आणि सर्व कालात म्हणजे तीनही काळात तो अविनाशी आहे. यापेक्षा आत्मवादी लोकांचे मत असे आहे की प्रत्येकाचा आत्मा वेगवेगळा पण सर्वगत आहे. तर काहींचे मते प्रत्येक जीवाचा आत्मा अणुप्रमाण आणि पृथक आहे. या दोन्ही मतात अनंत आत्मे आहेत, अर्थात ते अविनाशी आहेत व ते अणुप्रमाण असले तरी प्राप्त झालेले शरीर ते आपल्या शक्तीने व्यापून राहतात. लहान असला तरी तो शक्तीने व्यापक आहे. याबद्दल निराळे मत असणारे आत्मवादी लोक म्हणतात की हा शरीराबरोबर जन्मतो आणि त्याचे बरोबरच मरतो, म्हणजे हा वारंवार जन्माला येतो व वारंवार मरतो. त्यामुळे आत्म्याचे अविनाशी असणे यांना मान्य नाही. श्रीकृष्णांना असे वाटते की अर्जुन कदाचित या मताचा स्वीकार करू पाहत आहे, म्हणून त्याचेसाठी भगवंत या मताचा अनुवाद सुद्धा पुढील प्रमाणे करतात. ते काय म्हणतात ते पुढील श्लोकात पाहूया. इथे थांबूया.